स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात अमावस्येला खूप महत्त्व आहे. हिंदू महिन्याचा शेवटचा दिवस amavsya म्हणून ओळखला जातो. या दिवशी उपवास करणे, पूजा करणे आणि पवित्र नदीमध्ये स्नान करणे तसेच दान करणे याला खूप महत्त्व आहे. सर्व अमावस्यांपैकी सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान, दान आणि पितृपूजा केली जाते, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येला पूजेसोबतच विशेष अनुष्ठान केल्याने विशेष लाभ होतो. हे ग्रहदोष आणि पितृदोषापासून आपली मुक्तता देखील होते. आता या सोमवती अमावस्येला शेवटचा श्रावणी सोमवार आहे, तसेच याच दिवशी pithoriamavsya आणि bailpola देखील आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी सर्व दुःख, अडचणी, संकटे नक्कीच दूर होतील व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. भरपूर वेळा आपण मेहनत करत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्यावरती येणारी संकटे ही कमी होण्यासाठी, आता संकटे येणार नाही असे तर होणार नाही, पण संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तर हा संकटाचा वेग कमी करण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय व सेवा कराव्या हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. भाद्रपद महिन्याची amavsya दोन सप्टेंबरला सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीमध्ये आपल्याला amavsya ही दोन सप्टेंबरला साजरी करायची आहे. आता अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा ही आपल्याला करायची आहे. तसेच त्याचसोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, तसेच धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, या सर्व वस्तू भगवान शिवशंकरांना या दिवशी आपण आवर्जून अर्पण कराव्या. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या महालक्ष्मी अष्टकम मंत्राचे देखील अकरा वेळा पठण आपल्याला करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला उपाय कोणता करायचा, तर आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात. मग गाय असेल, कुत्रा असेल, कावळा असेल, तर या रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. आणि आपण जर या प्राण्यांची या दिवशी सेवा केली तर आपले पूर्वज आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतात. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायला चुकायचं नाही. तर आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आपण थोडासा भात शिजवायचा आहे. आता हा भात शिजवत असताना आपण त्यामध्ये मीठ न घालता आणि भात शिजवायचा आहे. अगदी मूठभर किंवा छोटासा ग्लास भरून भात केला तरी पण चालेल. आपल्याला हा भात आपल्याला स्वतःला खायचा नाही, त्यामुळे हा भात आपण थोडा शिजवायचा आहे.
आता हा भात शिजवून झाल्यानंतर आपल्याला एखादा पुठ्ठा घ्यायचा आहे किंवा एखादा कागद घेतला तरी पण चालेल. आता या कागदावरती भात थंड झाल्यावरती आपल्याला काढायचा आहे. शक्यतो तरी आपण पुठ्ठ्यावरती किंवा कागदावरतीच भात काढावा, कारण की हा भात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. आपण जर प्लेटमध्ये असा भात ठेवला तर आपण परत प्लेट घेऊन येऊ शकत नाही, त्यामुळे शक्यतो तरी पुठ्ठ्यावरती किंवा कागदावरती हा भात काढावा. आता हा भात काढून झाल्यानंतर या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. अगदी दोन चमचे दही टाकलं तरी पण चालेल. तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. तीळ हे पितरांना समर्पित आहे. आपण जर पितरांना तीळ अर्पण केले तर त्यांना मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. आता आपण भातावरती दही आणि तीळ टाकलेले आहे. आता असा भात आपल्याला जवळपास जिथे कुठे कुत्रा असेल त्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे काळा कुत्रा असेल तर आवर्जून अशा काळ्या कुत्र्याला आपण हा भात खाऊ घालायचा आहे. कुत्र्याला जेव्हा आपण हा भात खाऊ घालत असतो तेव्हा आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता अगदी कुत्र्याला लांबूनच तुम्ही हा भात खाऊ घातला तरी पण चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचे स्मरण करायचे आहे. तुमच्या पितरांचे नावं आठवत असतील तर तुम्ही नावे देखील घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जप केला तरी पण चालेल. आपण कुत्र्याला या दिवशी भंडारा देखील लावायचा आहे. तुमच्या इथे जर जेजुरीवरून आणलेला भंडारा असेल तर तो भंडारा देखील लावू शकता किंवा तुम्ही अगदी घरामधील जी काही हळद आहे ती हळद कुत्र्याच्या कपाळाला लावली तरी पण चालेल. यामुळे खंडोबा रायाचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता शक्यतो तरी काळ्या कुत्र्याला आपण हा भात खाऊ घालायचा आहे. आणि जर तुम्हाला काळा कुत्रा मिळाला नाही तर तुमच्या जवळपास जो पण कुत्रा असेल त्या कुत्र्याला हा भात खाऊ घालू शकता. हा भात खाऊन झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही तिथे म्हणायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर पितृदोष दूर होण्यासाठी तुम्ही मनोकामना करू शकता किंवा संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते तुम्ही तिथे बोलायचे आहे. आपण जर असा भात कुत्र्याला खाऊ घातला तर आपले पूर्वज नक्कीच प्रसन्न होतात व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देखील देत असतात. त्यामुळे अगदी मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. घरामधील जर पुरुष मंडळी हा उपाय करण्यासाठी तयार असतील तर आवर्जून त्यांनाच कुत्र्याला या वस्तू खाऊ घालायला सांगाव्यात. असे म्हणतात की जर आपण काळ्या कुत्र्याला काही वस्तू खाऊ घातल्या तर भगवान शनिदेव देखील प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की जर शनिदेव तुमच्यावर कोपला असेल तर व्यक्तीला तिच्या जीवनात सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. दुसरीकडे जेव्हा शनिदेव एखाद्यावर प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीला आयुष्यात प्रगती करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर या दिवशी आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे भगवान शनी महाराज देखील प्रसन्न होतील व भगवान शिवशंकर देखील प्रसन्न होतील. आपण या अमावस्येच्या दिवशी मोहरीच्या तेलाने बनवलेली चपाती किंवा भाकर ही काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आपण जर असे केले तर राहू केतूशी संबंधित दोषही तुमच्या जीवनामधून दूर होतात. शनिदेव व्यतिरिक्त काळ्या कुत्र्यालाही कालभैरवाची स्वारी मानली जाते. त्यामुळे काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्यास मोठा अपघात देखील टळतो.
तसेच आपल्या आयुष्यात येणारी अडचणी, अडथळे, संकटे हे देखील दूर होत असतात. आणि जर हा उपाय तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी करणे शक्य नसेल तर शनिवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. शनिवारी काळ्या कुत्र्याला भाकरी खायला दिल्यास नकारात्मक शक्ती तुमच्यावरती वर्चस्व गाजवू शकणार नाही. अगदी प्रत्येक शनिवारी तुम्ही काळ्या कुत्र्याला भाकरी खायला देऊ शकता. यामुळे आपल्याला लागलेली शनीची साडेसाती देखील दूर होते व कोणतीही नजरबाधा जर आपल्याला झालेली असेल तर ती देखील आपल्यापासून दूरच राहते. ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने कालसर्प दोष यासारख्या भयंकर दोषांपासून देखील मुक्ती मिळत असते. तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर लहान मुलांना देखील तुम्ही काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घालायला सांगावी. अगदी तुम्ही लांबून भाकरी खाऊ घातली तरी पण चालेल, पण या दिवशी आपण काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घालायची आहे किंवा तुम्ही भात, दही आणि काळे तीळ देखील काळ्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. यामुळे आपली पितृदोषातून मुक्तता ही होत असते. तसेच तुमच्यावरती खूप कर्ज असेल आणि कर्ज काही केल्या संपुष्टात येत नसेल तर तुम्ही या दिवशी भाकरीवरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे आणि अशी भाकर काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये इतके यश मिळवाल की तुम्हाला कर्ज घेण्याची देखील गरजही भासणार नाही. मग हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.